गावांतर्गत मुलभूत नागरी सुविधांसाठी विधानसभा मतदारसंघासाठी सहा कोटींचा निधी मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील.
शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे, सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवले आहे.
आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस विकासकामांना सहा कोटी रुपयांचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर झाला आहे. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या पाच वर्षांत आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलवला असून मतदारसंघात विकासकामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाने सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधी सुचविलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी लेखाशीर्ष पंचवीसशे पंधरा मधून सांगोला विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचविलेल्या त्रेचाळीस कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
जवळ आता सांगोला येथील जमीन गट न सहाशे पंचेचाळीस छेद एक मध्ये सामाजिक सभागृह बांधणे, परिसर बांधकाम व सुशोभीकरण करणे एक कोटी पन्नास लाख रुपये, चिकमहूद येथील महारनवर वस्ती सोमनाथ मंदिर येथे सभामंडप बांधणे दहा लाख रुपये, चिकमहूद येथील बंडगरवाडी न पूर्णांक एक दशांश ते सूळ वस्ती रस्ता करणे अठरा लाख रुपये, चिकमहूद येथील पंढरपूर दिघंची रोड ते संजय पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख, मौद येथील गोडसे लवण येथे
धर्मा गोडसे वस्ती बाळूमामा मंदिरासमोर सभामंडप दहा लाख, महूद येथील नवी पेठ येथे दत्त मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, महूद येथील पवारवाडी अंबिका मंदिर ते ज्योतिराम पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, शिणकी येथील कॅनॉल फाटा ते यादव फार्म हाऊसपर्यंत रस्ता करणे दहा लाख, नरळेवाडी वाकी येथील पांडुरंग गळवे वस्ती डांबरी रस्त्यापासून ढेंबरे वस्ती मार्गे नरळेवाडी पर्यंत रस्ता करणे वीस लाख, वझरे येथील धुरे वस्ती कोटी मळा रस्ता करणे दहा लाख, अकोला येथील N R B C canal किमी बासष्ट छेद चारशे ऐंशी ते किमी त्रेसष्ट रस्ता करणे दहा लाख, अकोला येथील लोणविरे रस्ता ते जगन्नाथ शिंदे घरापर्यंत रस्ता करणे पंधरा लाख, धायटी येथील जगदाळे मळा बिरबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, वाणीचिंचाळे येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, नाझरे येथील चोपडी नाझरा रस्ता ते विजय वराडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख, कडलास येथील दत्त मंदिर कडलास म्हणजे महांकाळवाडी येथे सभामंडप बांधणे दहा लाख, बलवडी तालुका सांगोला येथील गट नम एकशे तेवीस छेद एकशे चोवीस मध्ये सामाजिक सभागृह बांधणे तीस लाख, आलेगाव येथील अप्रुका नदी पूल ते विजय फुलारे शेत ते राजेंद्र पाटील वस्ती रस्ता करणे दहा लाख, लोटेवाडी येथील मायाक्का मंदिर येथे सामाजिक सभागृह बांधणे दहा लाख, देवळे येथील सावे ते देवळे रस्त्यापासून सुरेश खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, तिप्पेहळी येथील राष्ट्रीय महामार्ग ते माऊली मंदिरापर्यंत सीडी वर्कसह रस्ता करणे पाच लाख, देवळे येथील ग्रामा तीनशे अडतीस अनपट वस्ती ते अमोल खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, कडलास येथील निजामपूर कडलास डांबरीपासून गायकवाड वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, कारंडेवाडी उदनवाडी येथील श्री प्रभुलिंग मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसविणे व सुशोभीकरण करणे पाच लाख, हातीद येथील खंडोबा मंदिर रामोशी वस्ती गावठाण समोर सभामंडप बांधणे दहा लाख, वाढेगाव येथील मंडले वस्ती येथे पत्राशेड मारणे पाच लाख, वासूद येथील ज्ञानेश्वर मंदिर केदारमळा येथे सभामंडप बांधणे दहा लाख, य मंगेवाडी येथील अजनाळे रोड पाण्याची टाकी ते पाटील वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, जुननी काळूबाळूवाडी येथील मायाक्का मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, बागलवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून गणेश चळेकर वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, भाळवणी येथील शिंदेमाळी वस्ती येथे सभामंडप बांधणे दहा लाख, सोनलवाडी येथील धुळदेव मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसविणे दहा लाख, कटफळ येथील लांडा महादेव रस्त्यापासून जनार्दन मेनकुदळे वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, बामणी येथील सागर पाटील नवीन घर ते रामरी भोसले घरापर्यंत गटार बांधणे दहा लाख, चिंचोली येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, बामणी येथील रेल्वे लाईन ते शिंदे जगताप वस्ती चिंचोली शिव पर्यंत रस्ता करणे दहा लाख, भोपसेवाडी येथील माळी वस्ती ते गावडे वस्ती रस्ता करणे पाच लाख, भोपसेवाडी येथील कोरे वस्ती ते कोळेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, मांजरी येथील देवकतेवाडी मारुती मंदिर ते रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता करणे तीस लाख, मांजरी येथील चांगदेव फाटे वस्ती ते नामदेव शिनगारे वस्ती रस्ता करणे सात लाख, कमलापूर येथील तंडे मळा रोड ते सदाशिव तंडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे पाच लाख, पळशी ता. पंढरपूर येथील जी प प्राध्यापक शाळा डोणमळा सोनके पळशी रोड पर्यंत रस्ता करणे वीस लाख, भोपसेवाडी ता. सांगोला येथील मायाक्का मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख अशा त्रेचाळीस विकास कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.